सूर्य मावळला होता. पश्चिमेच्या किनाऱ्यावर सूर्य बुडाल्याची खून उमटली होती. बाही अंधाराची चढाई सर्व जग वारणेचा खोरा व्यापित होती. वारणेपासून कृष्णपर्यंत तो सलग सुपीक प्रदेश अंधकारमय होत होता. प्रकाशामागं अंधार आणि अंधारामागं प्रकाश हे चक्र गतिमान होत होतं. आणि इकडे रानूजा छावा म्हणजे फकीरा सह्याद्रीच्या कुशीत वारणेच्या खोऱ्यात वाटेगावच्या मांगवाड्यात हळूहळू पावलं टाकीत होता. नमस्कार, मी सुरेश वाघ आणि Psycho Porg या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आधी थोडक्यात फकीराचा बाप म्हणजे रानोजी आणि त्याचा घोडा गबऱ्या याची थोडक्यात कहाणी सांगतो. सूर्य पश्चिमेला मंद गतीने निघाला तसा गबऱ्या रानोजीला घेऊन शिवगावच्या दिशेने भन्नाट निघाला. सह्याद्री त्याला पाहत होती आणि तो त्यामध्ये एक एक कोस अंतर कापत होता. रानोजी निघाला होता वाटेगावचं अस्तित्व निर्माण करायला, शिवगावच्या जत्रेची प्रथा बंद करून वाटेगावच्या जत्रेची प्रथा चालू करायला, शिवगावची जोगणीची वाटी वाटेगावमध्ये आणायला. आणि जर शिवगावच्या हाती सापडला तर त्याचं मुंडकं पण छाटलं जाणार याचं त्याला चांगलंच भान होतं. शिवगावची जोगणी वाजत गाजत निघाली होती. 12 बलुते झुलत होती. जोगणी भरली की गावचं दुःख दारिद्र्य टळतं अशी श्रद्धा असलेली माणसं जोगणीच्या पाया पडत होती. दुसऱ्या दिवशी कुस्त्यांसाठी आलेले पहिलवान खांद्यावर पिवळं लंगोट टाकून मिरवत होते आणि जोगणीभोवती जमलेली गावातील ताकदवान माणसांच्या हातात नंग्या तलवारी तळपळत होत्या. आणि अशा गर्दीत काखेत तलवार घेऊन रानोजी वाघासारखा वावरत होता. जशी जशी जोगणीची वाटी जवळ येत होती तसा तसा रानोजी बेभान होत होता. जोगणीची वाटी जवळ आली आणि रानोजीनं जोगणीवर झडप घातली आणि गबऱ्या रानोजीला घेऊन वाटेगावच्या दिशेने भन्नाट निघाला. शिवगावची माणसं मागं आणि रानोजी पुढं. कसा बसा रानोजी वाटेगावच्या हद्दीत पोहोचला, पण शिवगावकरांनी दगाबाज करून रानोजीचं शिर कापून नेलं. पुढे वाटेगावकरांनी फकीराच्या बापाचं शिर आणलं आणि त्याचा अंतविधी केला. पण रानोजीनं वाटेगाववर खूप मोठे उपकार केले होते जोगणीची वाटी आणून. तेव्हापासून शिवगावच्या जत्रेची प्रथा बंद होऊन वाटेगावच्या जत्रेची प्रथा चालू झाली होती. असा होता वीर योद्धा फकीराचा बाप म्हणजे रानोजी. फकीरा कुरघोडी, विट्टू दांडी, चेंडू फळी खेळत खेळत आणि इंग्रज लष्कराला बघत बघत मोठा होत होता. फकीरा अंगाने धिप्पाड आणि राजबिंडा असा गडी होता. एका जत्रेला शिवगावचे लोक जोगणीची वाटी चोरायला आले तर एकट्या फकीराने काही जणांच्या हाती छाटली आणि सक्त ताकीद पण दिली की तो फकीरा नावाचं मरण गाबऱ्यावर बसून फिरत असतं. एकदा कुमेदचा सत्तू याला त्याच्या गावच्या टाग्यांनी पकडलं होतं. हा सत्तू भोसले पण काय कमी नव्हता, तो पण वारणेचा वाघ होता. कैक लेकीबाळींचे संसार त्यांनी सुईला लावले होते. हुंड्यापायी हाकलून लावणाऱ्या जावयांना त्यांनी सुतासारखं सरळ केलं होतं. असा हा सत्तू भोसले फकीराचा मैत्र होता. मुरा बळी ईश्वरा भिवा असे 50-50 गडी घेऊन फकीरा सत्तूला सोडवण्यासाठी बहादूरवाडीला पोहोचला. एका रातीत सत्तूला मरणाच्या दारातून सोडून फकीरा घरी पोहोचला आणि तिकडे सत्तू मनातल्या मनात म्हणून गेला की भर पहाटे अवक मागणारी बहीण असावी आणि भाऊ असावा तर फकीरासारखा. असा जीवाला जीव देणारा फकीरा होता.
पण त्याची आई राधाबाई हिला वाटायचं की आपल्या मुलाचा कधी ना कधी घात होईल आणि गावच्या आयाबाया तिला सल्ला पण द्यायचा की फकीराचं लग्न करून टाक, असा स्वतःसारखा सरळ होईल बघ. एक दिवस आपला भाऊ पिराजी याची मुलगी सरुबाई राधाबाईच्या नजरेस पडली आणि ही सून म्हणून साऱ्या गावात उजवी ठरल असं राधाबाईला कुठंतरी वाटलं आणि फकीराचं लग्न ठरलं. फकीराचा लग्न सोहळा दिमागात पार पडला. जवळच्या 50 गावामध्ये असं झालं नसेल असं लग्न फकीराचं झालं. इंग्रज सरकारला हुलकावण्या देत स्वतः सत्तू भोसले 200 माणसाचं लग्नाला पोहोचला होता. हा आनंद कुठं जात नाही तर तापसरीच्या साथीच्या रोगाने डोकं वर काढलं. फकीरा आणि त्याच्या साथीदारांची धांदल उडाली. लोक मरत होते आणि हे त्यांना जाळत होते. एका टायमिंगला सरणावर 10 ते 15 लोक जळत होते. नंतर लाकडं संपली आणि लोकांना खड्डे करून भुईसपाट केली जात होती. हे संकट कमी होत नाही तर दुष्काळानं मान वर काढली. लोकांना खायला भाकर तुकडा नव्हता. सगळीकडे हाहाकार माजला होता. रोग, दुष्काळ आणि मृत्यू हे हातात हात घालून सर्वश्रेष्ठ मानवतेला चिरडीत निघाले होते. वाटेगावमध्ये मृत्यूचं तांडव उभं राहिलं होतं. हे सगळं फकीराला बघवून असं झालं. मग त्यांनी ठरवलं, आता पर्याय एकच, माळवाडीचा मटकरी लुटायचा आणि नसल असल तेवढं धान्य लुटून आणायचं. एकदा 100-200 तलवारी तळपल्या आणि माळवाडीच्या मटकरीच्या वाड्यात जेवढ्या धान्याच्या कणग्या भरलेल्या होत्या तेवढ्या रात्रीत लुटून फकीरा घरी पोहोचला. मांगवाड्याला एक वेगळाच आनंद झाला. दुसरा दिवस सोन्याचा उगवला. ब्रिटिश सरकारने बंड पुकारला. फकीराने त्याच्या साथीदारांवर मारवाडीचा मटकरी लुटायचा आरोप लागला. पण त्याच गावच्या विष्णुपंतांनी तो आरोप सिद्ध होऊ दिला नाही. काही दिवसांनी गावचा पाटील बदलल्यामुळे गावातील इरसाल टगे फकीराच्या विरोधात माजले. खुद्द गावचा पाटीलच फकीराच्या विरोधात असल्यामुळे हे इरसाल टगे फकीराला जास्तच त्रास देऊ लागले. हे बघून एक दिवस फकीराने गावच्या पाटलाचाच काटा काढला आणि त्यानंतर फकीराचं घर म्हणजे डोंगरदारे आणि कडेकपारी झालं होतं. ब्रिटिश सरकारला त्यांनी सळो की पळो करून सोडलं होतं. आपला तळ कधी दाट झाडीत तर कधी डोंगरदऱ्यात हलवीत होता. सगळ्या सह्याद्रीनं फकीराला आपलं केलं होतं. गावच्या पाटलानं फकीराच्या विरोधात जणू सगळी ब्रिटिश सरकारच उभी केली होती. पण फकीरानं कैक वेळा ब्रिटिश सरकारला हुलकावण्या दिल्या होत्या. फकीरा या खोऱ्यातून त्या खोऱ्यात आपला तळ हलवीत होता आणि गबऱ्या फकीराला घेऊन वाऱ्यासारखा पोलिसांना मिरवत होता. हे घडत असताना फकीरा आणि त्याच्या साथीदारांनी ठरवलं की बेडसगावचा खजिना लुटायचा. मेलेलं मेंढरू आगीला भीत नाही, उद्या मारायचं ते आज मरू. शेळी होऊन 100 वर्षे जगण्यापरीस वाघ होऊन एक दिवस जगूया, वाघच होऊया आणि वाघासारखंच मरूया, अशी गर्जना करून फकीरा आणि त्याच्या साथीदारांनी बेडसगावचा खजिना लुटला आणि इंग्रज सत्तेला आणखी एक मोठा दणका दिला. फकीराला कैद करण्यासाठी इंग्रज सरकार जीवाचं रान करत होती, पण हा वाघ काय हाती लागत नव्हता. इंग्रज सरकारची पार धांदल उडवली होती. सळो की पळो करून सोडलं होतं. काही केल्या फकीरा हाताशी येत नव्हता. शेवटी ती पण राणोजी मांगची अवलाद होती. मग इंग्रज सरकारने एक डोकं चालवलं, तर फकीरा नाही तर फकीराच्या घरच्यांना अटक करायचं, म्हणजे फकीरा स्वतःहून हजर होईल. आणि झालंय तसंच. घरच्यांना असं बघून हा गोरगरिबांचा कनवाळू बंडखोर फकीरा इंग्रज सरकारला शरण गेला. असा व्यवस्था परिवर्तनाचा इतिहास घडवणारा परिवर्तनवादी दिलदार महानायक म्हणजे फकीरा.